मित्रांनो, पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेला आपला हा सिंधुदुर्ग जिल्हा, तर याच सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच आपल्या सिंधुदुर्ग नगरी म्हणजेच ओरोसमध्ये आज आम्ही तुमच्यासाठी 28 गुंठेचा ॲग्रिकल्चर प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलो आहोत. Railway station, bus depot, market इत्यादी सर्व सुविधा तुम्हाला या प्रॉपर्टीपासून मोजून वाहनाने 5 ते 6 मिनिटांच्या अंतरावर उपलब्ध आहेत. पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये ग्रामपंचायतच्या मुख्य डांबरी रस्त्याला लागूनच ही प्रॉपर्टी आहे. संपूर्ण प्रॉपर्टीची सरकारी मोजणी करून नीस मारून हद्द निश्चित देखील केलेली आहे. मुंबई गोवा हायवे आपल्या प्रॉपर्टीपासून 4 किलोमीटर अंतरावर आहे. म्हणजेच तुम्हाला या प्रॉपर्टीपर्यंत वाहनाने मुंबई गोवा हायवेवरून येण्यासाठी फक्त 5 मिनिटे लागणार आहेत. संपूर्ण माती व टेबल प्लॉट अशी ही प्रॉपर्टी आहे. तसेच ही प्रॉपर्टी रिसेल प्रॉपर्टी असून एक मालकी सातबारा क्लिअर टायटल अशी ही प्रॉपर्टी आहे. एकूणच स्क्वेअर म्हणजेच चौकोनी आकारमानाचा हा प्लॉट आहे. प्लॉटच्याच बाजूला लाईट कनेक्शन म्हणजेच लाईटचा पोल देखील उपलब्ध आहे. पाण्यासाठी येथे तुम्हाला विहीर किंवा बोरवेल तयार करावी लागेल. या प्रॉपर्टीचा वापर फार्म हाऊस किंवा झाडांची लागवड किंवा आपण तुमची कोकणातील हक्काची वाडी, जी आपण कोकणी वाडी म्हणतो, ती तयार करण्यासाठी देखील या प्रॉपर्टीचा वापर उत्तम प्रकारे केला जाऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला एखादा मोठा ॲग्रिकल्चर प्लॉट खरेदी करायचा असेल आणि ही प्रॉपर्टी तुमच्या बजेटमध्ये बसत असेल, तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून येथे साईट व्हिजिट देखील करू शकता. आणि महत्त्वाची सूचना, आम्ही कोणत्याही प्रॉपर्टीचे गुगल लोकेशन देत नाही, थेट साईट व्हिजिटला प्राधान्य देतो, याची कृपया नोंद घ्यावी. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीकडे वळूया. जागा मालकांना या 28 गुंठे ॲग्रिकल्चर प्लॉटची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे 30 लाख रुपये. तर पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.